नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में. अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम. आइए देखते हैं आज की खास खबर.
विचारपूस करायला आले तब्येतीची. ते म्हणले तसे थोडेफार चर्चा तर झालीच. तर आता आम्हाला 29 तारखेला त्या भूमिकेत जायचं आहेच म्हणल्याच्यानंतर चर्चा तर झालीच, त्यात काही नाही. पण राजगादीचा आम्ही सन्मान करतो प्रत्येक वेळेस आणि करत राहणार आयुष्यभर. बस, बाकीची काही चर्चा नाही जास्तीची.
काहीतरी प्राथमिक चर्चा झाली असेल ना की का एकत्र आलं पाहिजे किंवा का आपण सोबत आलं पाहिजे, का विधानसभेत आपण एकत्र आलं?
तुमची मागणी त्यांची मागणी एकच आहे की तुम्ही एकत्र.
लयच बेकार माणसं आहे तुम्ही, उकरून काढितानाच आहे. पण थोडं थोडं शिकलो आहे मी की बाबा राजकारणात काही गोष्टी सांगायच्या नसत्यात, तू समाजकारणात कसा कसं सांगतो तसं सांगू नको, असं बरेच जाणकार सांगतात. जाणकारची टोळी बी आपल्याकडून बरीच मोठी उभा राहिली. आता काय बोलायचं काय नाही करायचं, हे दोन भाग वेगळे आहेत. आंदोलनाचा भाग हा वेगळा आहे आणि राजकारणाचा भाग अत्यंत वेगळा आहे. त्याच्यामुळे इथं काही गोष्टी सांभाळूनच ठेवाव्या लागतात. इथं उघड करणाऱ्याला यशाची पायरी लवकर नाही चढता येत. म्हणून हे जर 29 तारखेला ठरलं पाडायचे का उभा करायचे, तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी लढाई असणार आहे. गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी म्हणजे याच्यात सगळ्या जाती धर्म आले, मग इथं कोणी एक नाही, मग शेतकऱ्यांपासून सगळेच आले. कारण पुढची दिशा जर आपल्याला ठरवायची असेल तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढची लढाई असणार. आता समीकरणं बघतोय कसं कसं चाललंय, कसं कसं होतंय. 29 तारखेपर्यंत राजेसाहेब जसं म्हणले तसं की त्यांना विचार घ्यायचा आहे, कारण मला मालक समाज आहे ना, मला 29ला समाजाचा विचार घ्यायचा आहे. मालकाला विचारून ठरवायचं आहे सगळं की काय करायचं आहे, पुढं जायचं आहे की नाही जायचं. 29ला क्लिअर होईल.
तुमचे काही विचार तर जुळले असतील ना की आपण ह्या मुद्द्यांवर दोन मुद्दे आपले सेम आहेत किंवा.
राजेसाहेबच म्हणून नाही तर मग सगळ्या संगत जुळतात. राजगादीशी का जुळू नये? विचार त्या मागणीशी असणारे या राज्यातले सगळे बांधव सगळ्या जाती धर्मातले यावेळेस उठाव करायचं म्हणतायत. देणारं बनायचं सगळ्यांची इच्छा आहे, सगळ्या जाती धर्मातल्या गोरगरिबांची. बरं का होऊ नये बरं? का असं काय आहे का की त्यांच्याच नावावरती कायम आहे का? असं कायद्यात घटनेत असं लिहिलं आहे का गरिबांनी जायचं नाही, शेतकऱ्यांनी तिथं जायचं नाही, नोकरदार वर्गाने जायचं नाही, ट्रकवरच्या एसटीवरच्या ड्रायव्हरनं तिथं जायचं नाही, हमाली करणाऱ्यांनी तिथं जायचं नाही, शेतकरी शेतमजुरांनी तिथं जायचं नाही, असं काय आहे का? कोणी पण जाऊ शकतो ना बाबा. आमची 75 वर्षात लाटच नाही आली. लाट कोणाची तरी आली, या नेत्याची आली, त्या नेत्याची आली, त्या पक्षाची आली. गरिबाची लाट आली ना. गरिबाची लाट आली तरी तेच आणि त्यांची लाट आली तरी तेच.
का जाऊ नये? गरिबाच्या याच्यात, शेतकऱ्यांच्या याच्यात, सगळ्या जाती धर्मांच्या समाज बांधवात हुशार लोक नाही आहेत, ते चालू शकत नाहीत काय? चालू शकतात ना, जाऊ द्या एकदा. फक्त विनंती आहे माझी की लाट गरिबांची आली, गरिबांना देणारं बनायचं असलं, शेतकऱ्यांचे प्रश्न जर मार्गी काढायचे असले, गोरगरिबांना न्याय द्यायचा असला तर सगळ्यांनी आलं पाहिजे. सामान्यांची भावना जो नेता समजून घेईल तो खरा नेता. राजकीय भूमिका घेऊन जर काम करायला गेले तर सर्वसामान्याचे प्रश्न तुम्ही मार्गी काढतालच कशावर, हा प्रश्न आहे. समाज डोळ्यासमोर ठेवून जर सगळ्या जाती धर्माचे सामाजिक काम करणारे नेते जर एकत्र आले तर या राज्यात सत्ता परिवर्तन 100% होऊ शकतं. तेच 29 ऑगस्टला आम्हाला ठरवायचं आहे. पण बघतोय आम्ही 29पर्यंत समीकरणं कसे जुळत आहेत, कारण समीकरणं जुळल्याशिवाय आपण गोरगरीब समाजाला नाही न्याय देऊ शकत.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.